महापालिकेतील बांधकाम परवाना विभागातील सहाय्यक अभियंता झाकीर हुसेन नाईकवाडी आणि कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे यांना महापालिकेची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
महापालिकेतील बांधकाम परवाना विभागातील सहाय्यक अभियंता झाकीर हुसेन अल्लाबक्ष नाईकवाडी आणि कनिष्ठ अभियंता श्रीकांत बसण्णा खानापुरे यांना महापालिकेची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयानं 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. यामुळे महापालिकेत खळबळ उडाली आहे. जानेवारी 2021 ते डिसेंबर 2022 या दरम्यान हे दोन्ही अधिकारी महापालिकेच्या बांधकाम विभागात अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्या काळात त्यांनी महापालिकेची जाणीवपूर्वक फसवणूक केली. त्यांनी एकूण 56 बांधकाम परवान्यांमध्ये महापालिकेच्या सुमारे 2,07,88,035 रुपयांचं नुकसान केल्याचं दिसून आलं. या प्रकरणी बांधकाम विभागाचे उपअभियंता बसवराज मठपती यांनी पोलिसात तक्रार दिली होती. दरम्यान मंगळवारी पोलिसांनी नाईकवाडी आणि खानापुरे या दोघांना अटक केली.